Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव आगारातील बसेसची अवस्था अत्यंत दयनीय झाल्याने ग्रामीण भागातील प्रवाशांसह शहरी भागात लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असल्याने जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी शेगाव आगाराकरिता 15 एसटी बसेसची मागणी केली होती. त्यापैकी 5 गाड्या शेगाव आगारात दाखल झाल्या आहेत, ज्याचा थोडा का होईना प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. तर पुढील टप्प्यात लवकरच इतर बस मिळणार आहे. या बसेसचे आमदार संजय कुटे यांच्या धर्मपत्नी अपर्णा कुटे यांनी पूजन करून बस जनतेच्या सेवेत दाखल केल्या. यावेळी शेगाव आगाराचे सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक तथा प्रभारी आगार व्यवस्थापक शुभांगी पवार, वाहतूक नियंत्रक पाटील साहेब, संदीप पाचपोर, यांत्रिक कर्मचारी, वाहक व चालक तथा भाजप महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.